छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज या ठिकाणी आपण सगळे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी जमलेलो होतो. काल जी घटना घडलेली आहे की सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला होता तो पुतळा काल दुर्दैवाने कोसळलेला आहे आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जे शिवभक्त आहेत त्या सर्व शिवभक्तांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्यासाठी त्याची दखल शासनानं घ्यावी, संबंधितांवर कारवाई करावी यासाठी दोडामार्ग तालुक्यातील आम्ही सगळे शिवप्रेमी इथं जमलेलो आहोत. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो अगदी गेल्या 8 महिन्यापूर्वी बसवलेला होता तो कोसळलेला आहे. आणि त्याच्यानंतर आज जर आपण सकाळी बघितलं, एक गोष्ट प्रामुख्याने नमूद करतोय की मी वैयक्तिक किंवा ही माझी जे सहकारी आहे कोणत्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत किंवा पदाधिकारी नाही, कोणाचे समर्थक नाहीत, कोणाचे दुश्मनही नाही, पण आज आपल्या महाराष्ट्रामधील सिंधुदुर्ग येथे राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा ढासळलेला आहे अतिशय दुःख देणारी अशी ही घटना आहे. आणि याच्याच अनुषंगानं सकाळी जेव्हा टीव्ही ओपन केली त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा जो पुतळा आहे तो नेव्हीने बसवलेला होता आणि त्याचबरोबर साधारण 40 किलोमीटर प्रति घंटा अशा वेगाने जो वारा तिथं होता त्या वाऱ्यामुळे हा जो पुतळा आहे तो कोसळलेला आहे. दोन गोष्टी प्रामुख्याने नमूद करेन. एक पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या छत्रपतींनी अगदी अफजल खान, शाहिस्ते खान, सगळ्यांवर, दिलेर खान असेल किंवा अन्य जी ज्याने ज्याने आक्रमण केलेली आहेत अशी कितीतरी वादळं ज्या छत्रपतीने आपल्या छातीवर झेलली आणि त्या वादळांचा चुरडा केला, त्या छत्रपतींचा पुतळा हा 40 किलोमीटर प्रति घंटा वेगाने येणाऱ्या वाऱ्यामुळे कोसळला असं जे स्टेटमेंट केलं गेलं ते दुर्दैवी आहे. त्याचबरोबर अगदी नेव्हीने बसवलेलं होतं. आपण सगळ्यांना माहीत आहोत की आपण या भारत देशात राहतो. या भारत देशाची 3 महत्वाचे घटक आहेत. एक आपली नेव्ही, दुसरे एअरफोर्स आणि तिसरे आपलं सैन्य आहे आणि त्यामुळे आपण सुरक्षित आहोत देशामध्ये असं मानतो. आणि अशा नेव्हीने बसवलेला पुतळा जर 8 महिन्यात कोसळत असेल तर ती फार दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपले जे बांधकाम मंत्री आहेत त्यांनी असं सांगितलंय की पुतळा जो आहे तो समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला होता, तिथून जे काही खारे वारे आहेत त्यांचा इफेक्ट त्याच्यावरील जे धातू वापरले होते त्याच्यावर झालेला आहे. तर अशा प्रकारची जर स्टेटमेंट असतील तर आणखीन भावना दुखावल्या जातील याची नोंद सुद्धा संबंधितांनी घ्यावी. कारण अगदी अशा प्रकारचे पुतळे जर उभारणार असाल तर त्यासाठी आपण अभ्यास करावा लागतो आणि निश्चितपणे अशा प्रकारचा अभ्यास न करता केवळ भ्रष्टाचाराच्या मार्गानं अशा प्रकारचे हे पुतळे बसवले गेले आणि त्याची देखभाल आज कोणीही त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. प्रत्येक जण जबाबदारी ढकलतो आहे, दुसऱ्यावर ढकलतो आहे. मी या सगळ्यांच्या माध्यमातून समस्त सिंधुदुर्गातील शिवप्रेमी असतील किंवा जे महाराज्यातील शिवप्रेमी असतील, तुम्हाला जबाबदारी घ्यायची नसेल तुम्ही घेऊ नका, आम्ही सांगत नाही ती जबाबदारी घ्या म्हणून. आम्हा शिवभक्तांवरती जबाबदारी सोडा. आम्ही असा पुतळा उभा करतो की तो 8 महिने नाही, 8 वर्ष नाही, 80 वर्ष नाही तर 800 वर्ष टिकेल अशा प्रकारचा पुतळा आम्ही शिवभक्त उभे करतो आणि त्याची देखभाल सुद्धा आम्ही करतो. तुम्ही त्याची जबाबदारी घेऊ नका, पण भविष्यात छत्रपतींचं नाव घेऊन मतं सुद्धा कोणी मागू नका असं या ठिकाणी आवर्जून मी सांगेन. आणि ज्या आमच्या तीव्र भावना आहेत त्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. संबंधितांवर योग्य ती कारवाई जर झाली नसेल, निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जे अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि जे ठेकेदार असतील त्या ठेकेदारांना सुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे आणि तात्काळ कारवाई ही झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आज करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो होतो. आणि जर हे सगळं झालं नाही, याची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या भविष्यकाळात फार मोठं आंदोलन उभारण्याचं काम आम्ही सगळेजण शिवप्रेमी मिळून करणार आहे. याची दखल प्रामुख्याने शासनाने घ्यायला हवी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.